माझं नाव कृष्णात सुतार, नाथ महाराज म्हणतात. मी खरं तर देवांच्या गोष्टी काही वेळेला मी मानत नव्हतो, पण देवाची सेवा करायची मला आवडायची.
बर. बर.
आम्ही मूळ गाव आमचं ज्योतिबा, मी राहायला सध्या वडणगे, तालुका करवीर इथं राहतोय. तर फक्त माझं कसं असायचं, फक्त ज्योतिबा सेवा असायची. मग त्यानंतर बाळूमामांचा असं विषय असायचा. माझ्या आयुष्यातला पहिला क्षण म्हटलं तर बाळूमामा म्हणजे आमच्या भागात कोणच काय माहीत नव्हतं कोणाला, फक्त विषय असायचं त्या भागात की बाळूमामा बाळूमामा.
हां. हां.
मग आम्ही म्हणायचो कोण बाळूमामा?
हां.
तर मला एक माणूस तुम्हाला सांगतो की रात्रीचं घेऊन गेला. त्यावेळेला जुनं मंदिर होतं आणि त्यावेळेला आम्हाला सांगितलं, हे बघा हे तुमचं इथं मामांचं इथं मंदिर आहे.
बर.
त्यानंतर गेलो आम्ही. मला अजून सुद्धा मी आदमापुरात गेलो त्यावेळेला जे मंदिर बघितलेलं तेच दिसतंय मला अजून सुद्धा. <laughs> तुम्हाला सांगायचं म्हणजे त्यात काही बदल झालेला नाही.
हां हां.
मग त्यानंतर मी मामा काय आहेत कसं आहेत हे बघायचा भरपूर प्रयत्न केला. त्यानंतर कुठं बकरी यायची तिकडं जायचं, काम सगळं बाकीचं आटपून संध्याकाळचं तिकडं जायचं, किती पण ओळ येऊन दे, तिथला प्रसाद घ्यायचा आवर्जून. तुम्हाला सांगतो असं करत बऱ्याच ठिकाणी माझं बरंच अनुभव झालं. सेवा करा, भक्ती करा, सेवा केली तरच मेवा मिळणार, बाळूमामांचा शब्द आहे. आणि बाळूमामांची भक्ती करणाऱ्याला कुठेही कम पडणार नाही.
अं, मला आता सांगा, तुमचं तुम्ही आता राहताय कुठं आणि आता सध्या काय करताय?
मी आता वडणगेत राहतोय. मग लाकडी काम करतोय मी, डिझाईनचं वगैरे.
डिझाईन.
मी मध्ये पादुका स्वामी समर्थांच्या बऱ्याच ठिकाणी दिलेल्या आहेत.
हं, हं.
पादुका वाटप बरेच दिवस माझं चालू होतं.
बर.
आता त्यानंतर परत पालखीचं एक काम घेतलेलं आहे, ते आता चालू होईल.
बर. लाकडी काम म्हणजे सागवानचं वगैरे हे करताय?
होय, सागवान तसं लाकूड माझ्याकडे बऱ्याच दुर्मिळ लाकडाचं काम करून घेतलेलं आहे. साक्षात देवच राबतोय.
हां.
मंदिरांची वगैरे कामं असतात, देवाऱ्यांची वगैरे.
बर बर बर.